तर चला आज आपण बनवूया मोदक. तर ही मी तांदळाची पिठी न वापरता बनवलेले आहेत, तरी पण हे उकडीचे मोदक आहेत तांदळाची पिठी न वापरता आणि एकदम सॉफ्ट बघा असे झाले. तर टेस्ट पण खूप छान आहे आणि तुम्ही पहिली वेळेस बनवत असाल तर तुमचे मोदक एकदम परफेक्ट बनतील, अजिबात कुठे बनवताना चिरा जाणार नाही. तर परफेक्ट अशी रेसिपी आहे, तर व्हिडिओ नक्की बघा आणि आवडला तर लाईक करा. तर चला आपण झटपट अशी रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार सर्वांना, Savita kitchen आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण मोदक बनवण्यासाठी इथे घेतले तांदूळ. तांदूळ हा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलाही घ्या, पण तांदूळ थोडासा सुवासिक असला पाहिजे, म्हणजे बासमती या तर मोगरा तांदूळ असं. तर इथे आपण एक वाटी तांदूळ घेतलाय. तांदूळ हा छानपैकी धुवून घ्यायचा आहे आपल्याला. दोन ते तीन पाण्याने आपण धुवून घेऊया, म्हणजे याला पावडर काही केमिकल असेल ते व्यवस्थित साफ होईल. आणि घरच्या घरी बनवलं ना तर तुम्ही अजून परफेक्ट रेडीमेड पिठी आणायची गरज नाही. आता हे तांदूळ आपण सहा तास भिजूया. तांदूळ आपले भिजतायत तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. इकडे एक चम्मच आपण तूप टाकले. तूप व्यवस्थित गरम झालं की याच्यात आपण एक चम्मच टाकूया खसखस आणि वल्ल खोबरं मी असं मिक्सरला बघा बारीक करून घेतलंय. एक वाटी एवढं खोबरं आहे आपलं. एक वाटी आपण गूळ घेतलाय. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोड कमी जास्त करू शकता, पण मोदक थोडेसे गोड छान लागतात म्हणून मी एक वाटी पूर्ण टाकलाय गूळ. गूळ व्यवस्थित मेल्ट होऊन द्यायचा. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. हे बघा तीन ते चार मिनिटांमध्ये आपलं सारण तयार झालंय. आता आपण गॅस बंद करू आणि सारण पूर्णपणे थंड करून घेऊ. इकडे आपण सहा तास तांदूळ भिजून घेतले आणि त्यातलं बघा पाणी काढून घेतले. आता आपण हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यात काढूया आणि याच्यात आपल्याला थोडंसं पाणी टाकायचंय आणि होईल तेवढं बारीक पेस्ट करायची याची. तांदूळ बघा एकदम बारीक असे वाटलेत मी, मग हे एकदम छान बारीक वाटायचेत आपल्याला. आता इकडे एक भांडं घ्यायचं आपल्याला, जाड तळाचं भांडं घ्यायचंय आणि याच्यात हे मिश्रण काढूया आपण. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक वाटी पाणी टाकले, तर एक वाटी आपले तांदूळ होते तर एक वाटी आपल्याला पाणी टाकायचं याच्यामध्ये आणि हे मिक्स करून घेऊ पाण्यामध्ये व्यवस्थित.
हे बघा, एवढं पातळ पाहिजे आपल्याला. एक वाटीला एक वाटी टाका, बरोबर होतं माप. आता याच्यात आपल्याला किंचित असं मीठ टाकायचं, एकदम जास्त टाकू नका, फक्त थोडंसं टाकायचं आहे. आणि थोडं आपण याच्यात तूप टाकूया, म्हणजे तुपामुळं काय होईल आपलं ना हे सारण व्यवस्थित असं सॉफ्ट व्हायला मदत होईल आपलं. इकडे आपण गॅसवर टोप मांडलाय आणि त्याच्यामध्ये पाणी आपण एक तांब्या मांडलंय. पाणी गरम झालं की एक स्टँड मांडलेलं आहे त्याच्यामध्ये. व्यवस्थित पाणी गरम झालं आपण हा टोप याच्यात मांडू. डबल मेथडने आपल्याला हे पीठ स्टीम करायचंय. तर हे आपण व्यवस्थित याला असं केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट मांडलं ना तर खाली जळून जाईल, त्यामुळे आपण असं पाण्यावर बनवलं ना तर एक नंबर असं पटकन आपली पिठी तयार होते. आता याला ना पाण्यावर मांडल्यावर सोडायचं नाही, हलवत राहायचं, नाही तर मग खाली चिटकल आणि गाठी गाठी पण होतात. व्यवस्थित याला मिक्स करत राहायचे. हे बघा, दोन तीन मिनटं झाले, ते बघा घट्ट व्हायला लागले. आता इथं घट्ट व्हायला लागल्यानंतर तर अजिबात नका सोडू, नाही तर मग गाठी होतील आणि वर तसंच पाण्यासारखं राहील आणि खालीच चिटकून बसेल. हे बघा, मस्त असं हलवत राहायचं. तर चम्मच थोडा बारीक पडतोय, ते मी मोठ्या चम्मचनेच हलवते आता. हे गरम वाफा पण लागतात हाताला. व्यवस्थित खाली हे बघा चिटकायला लागले आता. हे पहा, तीन चार मिनिटांमध्ये आपलं पीठ असं घट्ट झाले. मी चम्मच मोठा घेतला इथे, पकडीने पकडूया आपण, कारण टोपी इकडे तिकडे फिरतोय ना त्यामुळे. याचा कलर आपल्याला पूर्णपणे ट्रान्सपरंट झाला पाहिजे. कलर याचा एकदम व्हाईट आहे ना, तर कलर आपला चेंज झाला पाहिजे याचा. हे बघा, याचा कलर थोडा ट्रान्सपरंट झाला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि हे पिठावर ना आपल्याला झाकण मांडायचं आहे. पाच ते दहा मिनिटासाठी आपण असं सोडून देऊ, म्हणजे हे वाफेनीच छानपैकी असा अजून याचा कलर चेंज होईल आणि पीठ शिजलं जाईल. हे बघा, एकदम परफेक्ट असा कलर आला याला आता आणि पीठ आपले शिजलं गेले. आता इकडे आपण एक ताट घेतलंय. आता ताटामध्ये हे पीठ काढून घेऊ. थंड झालेलं नाही आहे, गरमच आहे, म्हणजे जास्त गरम पण नाही आहे, थोडंसं गरम आहे, तोवरच आपल्याला काढून घ्यायचं आहे.
हे बघा व्यवस्थित आता याला तुपाचा थोडासा आपण हात लावूया, थोडंसं गरम आहे म्हणून. आणि हे बघा व्यवस्थित असं मळून घ्या. तुम्ही कितीही मोदक बा पातळ बनवला ना तरी याला अजिबात चीर जाणार नाही, एवढं व्यवस्थित हे सॉफ्ट बनतं. आपण रेडीमेड पिठीचं बनवलं ना तर मोदक जास्त बनवायला गेले की तुटतात. हे बघा किती व्यवस्थित सॉफ्ट झाले पीठ आपलं. तुम्ही याच्या आधी अशा पद्धतीने कधी मोदक बनवलेत का मला नक्की सांगा. मी मागच्या वर्षी पण असा एक व्हिडिओ टाकलेला. तीन चार मिनिटं आपल्याला छान मळून घ्यायचे. हे बघा पीठ किती लवचिक आणि मस्त झालंय, असं अजिबात क्रॅक जात नाही याला. बघा चला आता मोदक बनायला आपण जसं तुम्हाला एक एक बनवायचं असं आपण पहिलं जेवढे मोठे छोटे बनवायचे त्या हिशोबाने गोळा घ्यायचा आहे. पहिला बनूस्तोवर बाकीचं पीठ झाकून ठेवायचे. हे बघा हातावर मला नंतर वॉइस ओव्हर करताना कळालं की हे कॅमेऱ्यामध्ये माझा अर्धाच हात येतोय ते. बघा असं पातळ असं आपल्याला हाताने हे करून घ्यायचं. हे तुम्ही लाटून पण बनवू शकता आणि तरी पण अजिबात फाटणार नाही कुठे, चपातीसारखं व्यवस्थित लाटल्या जाईल, एकदम चिकनाई असते याला. हे बघा छान असं आपण लाटून घेऊन पण बनवू शकतो. मी तुम्हाला एक लाटून दाखवते आणि एक असं हातावर बनवून दाखवते, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बनवू शकता. सारण पूर्णपणे थंड झाले. याच्यात आपण सारण भरल्यानंतर बघा पहिलं बोट असं मध्ये मांडून सहज अशा कळ्या पाडून घ्यायच्या. आता लास्ट दोन हाताने बोटाने आणि एक बोटमध्ये मांडायचं, म्हणजे व्यवस्थित कळ्या पाडल्या जातात. हे बघा छानपैकी अशा. आता याला असं हलक्या हाताने असं वर आणायचे. हे बघा असं हलक्या हाताने करायचे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कळ्या हे करू शकता. हे बघा झटपट असा आपला मोदक तयार झाला.
इकडे चाळणीला मध्ये ना आपण एक कपडा घेतला, ओला करून घ्यायचा कपडा, पिळून घ्यायचा पूर्णपणे आणि ओला करून ह्याच्यात टाकायचा आहे बघा. एकदम पाणी अजिबात नाही ठेवायचं त्यात, पूर्ण पिळून घेतलाय मी. एक एक लोईचं तोडून घ्यायचं पीठ, बाकीचं पीठ व्यवस्थित झाकून ठेवा, म्हणजे पूर्ण मोदक बनूस तर पीठ तसंच सॉफ्ट राहतं. इकडे बघा मी पारी लाटून पण घेतली, हे बघा किती पातळ पारी आपली लाटली आणि बघा अजिबात कुठे चीर नाही गेली याला, एकदम परफेक्ट अशी तयार झाली. आता तुम्ही आधी कळ्या पाडून पण सारण भरू शकता, आता सारण भरून पण कळ्या पाडू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. तर मस्त असं पीठ एकदम व्यवस्थित सॉफ्ट आहे. ते लाईट बार बार बंद होती. तर चला मोदक झटपट असे बनवून घेते पूर्णपणे. हे पहा मोदक आपले पूर्णपणे बनवून झाले. आता आपण याला स्टीम करायला मांडूया. तर इकडे आपण त्या टोपमध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे, तर पाणी बघा उकळलंय छान. आता आपण याच्यावर ही चाळणी मांडू, झाकण मांडायचंय. दहा मिनिटासाठी स्टीम करून घेऊ, दहा ते बारा मिनिटं लागतात आरामात. हे बघा बारा मिनिटं झाले तर आणि मोदक आपले एकदम परफेक्ट असे तयार झालेत, फुललेत पण मस्तपैकी. तर गॅस बंद करूया. थोडीशी थंड झाले की काढून घेऊ, गरम गरमच काढायचे, थोडेसे थंड करायचे. हे बघा मोदक आपले पूर्णपणे काढून घेतलेत आणि एकदम सॉफ्ट झालेत. मी तुम्हाला ना एक तोडून दाखवते बघा. हे बघा एकदम सॉफ्ट असे मोदक आपले तयार झालेत. हे बघा आपण याच्यावर तूप टाकूया. तयार आहेत बघा आपले उकडीचे मोदक. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.